आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा.
माझ्या कोणत्याही चित्रपटात मी व्यसनाचं प्रदर्शन करत नाही. अंमली पदार्थावर सर्वाधिक कारवाई केलेल्या मिरजेतील महात्मा गांधी पोलीस ठाण्यात आल्यावर मला फार आनंद झाला, अशा शब्दात प्रसिद्ध दिग्दर्शक प्रवीण तरडे यांनी मिरज पोलिसांचे कौतुक केले. मुळशी पॅटर्नसह अनेक गाजलेल्या चित्रपटांचे दिग्दर्शक, अभिनेते प्रवीण तरडे यांनी महात्मा गांधी पोलीस ठाण्यात सदिच्छा भेट दिली. यावेळी पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे तसेच अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. दोन्ही अधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन तरडे यांचे स्वागत केले. पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक करताना तरडे म्हणाले, अंमली पदार्थमुक्त समाजासाठी पोलिसांची धडाडीची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. मिरज पोलिसांनी यात केलेले काम राज्यासाठी आदर्श ठरावे. तसेच व्यसनमुक्तीबाबत कार्यक्रम आयोजित करा, मी नक्की पुन्हा मिरजेला येईन, अशी हमी देखील त्यांनी दिली. या भेटीप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते विज्ञान माने आणि चित्रपट निर्माते सागर फाटक उपस्थित होते. भेटीदरम्यान मैत्रीपूर्ण वातावरणात चर्चा झाली असून पोलिसांच्या जनजागृती उपक्रमांना यामुळे नवे बळ मिळणार आहे.
काम करत आलेलो आहे. व्यसनमुक्ती अभियान आम्ही आमच्या उद्गार नाट्य संस्थेतर्फे राबवतो. स्वतः निर्व्यसनी आहेच, त्यामुळं अशी माणसं हे समाजातले आदर्श आहेत. आणि या पोलीस चौकीच्या सर्व स्टाफ म्हणजे सर्व पोलीस अधिकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करतो की अंमली पदार्थ रोखण्याच्या मोहिमेत तुमच्या पोलीस चौकीने जे आजपर्यंत रेकॉर्ड्स केलीत आणि इतक्या मोठमोठ्या कारवाया केल्यात, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. साहजिकच माझ्याही कुठल्या चित्रपटात मी शक्यतो कुठल्याही व्यसनाचा सीन घेत नाही. अगदी फक्त धर्मवीर चित्रपट सोडला तर, कारण ती बायोपिक होती, त्यामुळे हिरोच्या हातात तुम्हाला ते दिसलं. पण शक्यतो नाही म्हणजे नाही, कारण व्यसनमुक्तीचं काम करणं इतक्या या डायनॅमिक ऑफिसरचं जसं काम आहे, या महात्मा गांधी पोलीस चौकीवरच्या अधिकाऱ्यांचं, शिपायांचं जसं काम आहे, तसंच आपल्या सगळ्यांचं पण आहे. त्यामुळे व्यसनमुक्तीसाठी काम करणाऱ्या या सगळ्या लोकांचे मी अभिनंदन करतो, पोलीस अधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो आणि या चौकीचा आदर्श सर्वत्र घ्यावा आणि व्यसनमुक्ती किंवा व्यसनांच्या विरुद्ध, अंमली पदार्थांच्या विरुद्ध अशीच कारवाई करावी अशी मी अपेक्षा करतो. त्यामुळे चला, सांगलीत आमच्या विज्ञान माने, सागर पाठक दोघांनी आणलं होतं खरं नोकरी महामेळाव्यासाठी. मी उद्या येतोय. त्यात आपले पालकमंत्री खूप सुंदर आहेत, त्यांनी अशा विषयांसाठी खूप काम केलंय. त्यामुळे चला, व्यसनमुक्ती चळवळ जी या अधिकाऱ्यांनी उभी केलेली आहे त्याला आपण हातभार लावूया आणि ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेऊया. कारण या राज्यातला, देशातला तरुण जर व्यसनमुक्त असेल तरच राष्ट्र बलशाली आणि बलदंड होईल. You better understand your country when your youth is builder. तर ते बिल्डर ठेवण्याचं काम हे अधिकारी, पर्सनॅलिटी पण बघा, म्हणजे त्याच्यावरून कळेल. ओके, त्यामुळे चला मित्रांनो, आपण असंच चांगलं काम करूया. त्यामुळे ह्या अधिकाऱ्यांकडे पाहिल्यावर मुळशी पॅटर्न मधला तो जो माझा डायलॉग आहे तो म्हणजे मागे घ्यावा असं मला वाटतंय. तर चला, या तुमच्या कार्याला माझ्याकडून, माझ्या चित्रपटाच्या टीमकडून, आमच्या विज्ञानकडून, सागर पाठककडून, सगळ्यांकडून अगदी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
आर के न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.